Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
बाजार समिती, तुळशीरामजी सामाले जिल्हा परिषद सदस्य, शिवाजीराव बेले माजी सभापती, माजी पंचायत समिती सभापती यांचे या ठिकाणी स्वागत करावं अशी मी विनंती करतो. बापूराव ढगे, डॉक्टर डग, आता या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांनी समोर यावं, मी नावं वाचत आहे. थोडं सुरेशराव वरपुडकर यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यांच्याबरोबर जे आलेले सर्व सन्माननीय सदस्य आहेत त्यांची मी नावं या ठिकाणी वाचून दाखवतो. त्यांचा सर्वांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला असं अध्यक्षांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे. रंगनाथजी भोसले सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती ताडकळस, तुळशीरामजी सामाले जिल्हा परिषद सदस्य, टी एम देशमुख जिल्हा परिषद सदस्य, संतोष सावंत माजी सभापती पंचायत समिती सोनपेठ, श्रीकृष्ण भोसले तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी सोनपेठ, अनिल धोंडगे तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी पाथरी, बालासाहेब आवचार मानवत तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, राम रामेश्वर खटिंग उपसभापती पंचायत समिती परभणी.
चे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघनाताईजी बोर्डीकरजी, या राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, आमदार तानाजीराजे मुटकुळेजी, आमदार संजय केनेकरजी, त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करायचं मला निश्चित स्वरूपामध्ये आवडेल आणि सर्वांच्याच कार्यक्रमामधून सहभागी असेल. आपल्याला कल्पना असेल की या प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर रक्तदानाच्या संदर्भामध्ये त्यांचं जे रेकॉर्ड आहे काल परवाचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याला एशियन बँक ऑफ रेकॉर्डसुद्धा आपण या ठिकाणी केलेला आहे. म्हणून दुसरे जे नेते आहेत आपले माननीय आमदार बा चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत आणि भाजप प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते आमचे बंधू त्यावेळेस भाजपमध्ये होते, त्यांचे प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येकाची संबंध ठेवून हे खूप आपुलकीचं नातं जोडण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रभर केलं. आज त्याच धडाक्यानं त्याच काम करत रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा करतात.
त्यानंतर भाजपचा प्रदेश झाले झाल्यानंतर त्यांनी सर्व जिल्ह्यामध्ये तर संपर्क ठेवलाच ठेवला, पण त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या आणि फार मोठं यश भारत मला त्यावेळेस माहीत त्यांचा परिचय नव्हता, परंतु त्यांचा स्वभाव असा म्हणत होते की ते सरळ आहेत, सोपे, साधे आहेत. हां हां ती जाणीवसुद्धा मला आज त्याप्रमाणे या ठिकाणी आपली झालेली आहे. म्हणून त्यांच्या दोघांचे सहकार्य, माननीय मुख्यमंत्री साहेबांचं सहकार्य हे आपल्याला ह्या सगळ्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी निश्चित या ठिकाणी उपयोग होईल. माहीत असेल की आपल्या पालकमंत्री मेघनाजी बोर्डीकर हे नवीन नेतृत्व आहे, उभरते नेतृत्व आहे आणि जिल्ह्याला चांगलं ताकद देण्याचं नेतृत्व त्यांच्या त्यांची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि म्हणून त्यांचंसुद्धा सहकार्याची अपेक्षा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे आणि त्यांचं सहकार्य जर लाभलं तर निश्चित स्वरूपामध्ये भारतीय जनता पक्ष आपला वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज आपल्याला सर्व विनंती या निमित्तानं करतो की आमचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आम्ही आपल्या पक्षामध्ये, भाजप पक्षामध्ये आपण सगळेजण साखर झालो, कार्यकर्त्याला ताकद मिळेल हा दृष्टिकोनसुद्धा आपण पुढे ठेवून सर्वसामान्य सरपंच असतील, चेअरमन असतील, जे पदाधिकारी असतील त्यांना ताकद देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती आम्ही करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भारत.
परभणीचे ने काँग्रेसचे नेते वरपुडकर साहेबांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे, आत्ताच वरपुडकर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की सकारात्मक दृष्टिकोन ठेवत मग केंद्रातील मोदीजींचे निर्णय असतील, अमितभाई शहांचे निर्णय असतील किंवा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचे निर्णय असतील, प्रत्येक शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला केंद्रस्थानी मानून चांगले निर्णय घेण्याचा हा जो झपाटा दोन हजार चौदा पासून केंद्रात आणि राज्यामध्ये चालू झालेला आहे त्याच्यावरती विश्वास ठेवत वरपुडकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय केला आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत मी जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून करते.
माननीय रवी चव्हाणजी बोलतील. मी एवढंच सांगतो की सुरेश वरपुडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी पक्षप्रवेश केला आहे, निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत होईलच, पण पुढच्या काळामध्ये परभणीमध्ये आणि परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण हिंगोली असेल, परभणी असेल, जिथे जिथे वरपुडकरजीचं वर्चस्व आहे, त्यांचं सामाजिक, सार्वजनिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्य आहे, त्या सर्व कार्याचा उपयोग भारतीय कार्याचं जे काही त्यांनी कमवलेलं आहे त्याचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल. आणि एक भारतीय जनता पार्टीचा परिवार रवी चव्हाणच्या नेतृत्वामध्ये निश्चितपणे ज्या शेवटी सुरेश वरपुडकरजी आणि मी आणि रवी चव्हाणजी, मेघनाताई बोर्डीकरजी आपण जेव्हा बसलो होतो तेव्हा मला या गोष्टीचा अभिमान आहे की सुरेश वरपुडकरजींनी कधीही कुठल्याही व्यक्तिगत विषयाकरता भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश केला नाही. त्यांनी रवी चव्हाणजीला एवढंच सांगितलं की माननीय रवी चव्हाणजी, आपण जो काही पक्षादेश द्याल त्या पक्षाध्यक्षाप्रमाणेच मी काम करेल आणि भारतीय जनता पार्टी जे सुचवेल तेवढं काम मी निश्चितपणे करेल आणि जास्तीत जास्त त्यांच्या नेतृत्वाचा उपयोग भारतीय जनता पार्टीला होईल. मला वाटतं या पक्षप्रवेशाबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माननीय रवी चव्हाणजी या.
आदरणीय सुरेशभाऊ वरपुडकर आणि त्यांच्या बरोबर असणारे परभणी असेल, हिंगोली असेल, या संपूर्ण भागातील असणारे त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व लोकप्रतिनिधी असतील, सरपंच, उपसरपंच, वेगवेगळ्या संस्थांमधले चेअरमॅन्स, या सगळ्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो. म्हणून वरपुडकर साहेबांसारखे की ज्यांना प्रचंड अनुभव राजकारणाचा आहे आणि तिथल्या असणाऱ्या परिस्थितीचा, ज्याला भौगोलिक परिस्थिती म्हणतात, त्याचाही प्रचंड अनुभव आहे, असे सर्व व्यक्ती जर आमच्याबरोबर हातात हात घालून नागरिकांच्या आणि जनतेच्या हितासाठी जर एकत्र येऊन काम करायला लागले तर नक्कीच येणारा काळ हा महाराष्ट्रासाठी अत्यंत लाभदायक राहील. आणि त्याचं पाऊल हे आज वरपुडकर यांनी आज पक्षात प्रवेश केला, त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी पक्षात प्रवेश केला, त्यामुळे होईल असं मला वाटतं. ज्या विश्वासाने आपण सर्वजण, परंतु आपल्याला सर्वांना आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी बरोबर आला आहात, मी माझ्याबरोबर असणारे आम्ही सर्व सहकारी आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची खात्री देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय.